परभणीच्या पाथरी पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह दोघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे पाथरी शहरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. पाथरी इथले बी एस कांबळे या व्यक्तीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. मात्र बाबाजानी दुर्राणी यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. मी पाथरी विधानसभा लढवणार असल्यानंच शिंदे गटातील माझ्या विरोधकांचं हे राजकीय षडयंत्र आहे असं त्यांनी म्हटलंय.
माझ्या राजकीय विरोधक शिंदे गटचे हे सगळे माझ्या विरोधात जे गब्बर नावाच्या व्यक्ती त्याच्या मार्फत सगळं हे कारभार चालू आहे. आणि लहान लहान गोष्टीला सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयातून या फोन येते, अधिकारी प्रेशर खाली आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला एक दाबण्याचा प्रयत्न होते. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून एस पी ला इथले पोलीस अधिकाऱ्याला फोन येतात आणि एक दबावाखाली पोलीस यंत्रणा चालू आहे आणि हे सबंध एक गुंडागर्दीचा राज चालू आहे.